रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीमार्फत जिल्हा वार्षिक योजना चोवीस पंचवीस ग्रामीण रस्ते विकास या विक कार्यक्रमाकरता जी रस्त्या कामकाजाची तरतूद करण्यात आली, या सर्व निधीमध्ये सुद्धा फार मोठी तफावत लक्षात येते. या विषयामध्ये मन दापोली विधानसभा मतदारसंघातील मंडणगड, दापोली, खेड तालुक्यातली वीस कामे इथे तरतूद दोन कोटी ऐंशी लाख रुपयाची झाली. खेड, चिपळूण, गुहागर या गुहागर मतदारसंघातील छत्तीस कामांकरता तीन कोटी बहात्तर लाखाची तरतूद झाली. संगमेश्वर चिपळूण या चिपळूण विधानसभेकरता सत्तावीस कामांकरता तीन कोटी बेचाळीस लाख रुपयाची तरतूद झाली. संगमेश्वर रत्नागिरी या रत्नागिरी विधानसभेकरता चोवीस कामांकरता चार कोटी नव्वद लाख रुपये आणि संगमेश्वर लांजा राजापूर या राजापूर विधानसभेकरता बहात्तर कामे आणि दहा कोटी आठ लाख रुपये. म्हणजे जर विचार केला तर दोन मतदारसंघामध्ये पंधरा कोटी खर्च केले जातात आणि तीन मतदारसंघामध्ये आठ कोटी ते आठ ते नऊ कोटी खर्च केले जातात. इतकी मोठी तफावत जिल्ह्याच्या नियोजनामध्ये राहिली तर हा सर्व परिणाम ग्रामीण भागातल्या विकासावरती होतो, त्या त्या तालुक्यातल्या विकासावरती होतो.